संस्कारांचे जुने ओझे कसे काढून टाकायचे आणि त्याचबरोबर नवीन संस्कार निर्माण न करणे कसे शक्य करायचे? सर्वांना नमस्कार. आपल्यामधील अशुद्धता आणि गुंतागुंत कशी काढून टाकता येईल? तुम्ही काम करत असाल किंवा नसाल, सहज फेऱ्या मारत असाल किंवा बाजारात गेला असाल, त्या उलट जर तुम्ही देवळात गेले असाल, बागेतून जात असाल किंवा मॉलमध्ये फिरत असाल, कोणाच्या अंतःविधीसाठी किंवा हॉस्पिटलमध्ये भेट द्यायला गेला असाल, मला असे म्हणायचे आहे की या सर्व जागांमध्ये तुमचे विशेष काही काम नसून फेरफटका जरी मारत असाल तरीही तुम्हाला आवडो किंवा न आवडो तुमच्या मनावर तेथील वातावरणाचे काहीतरी छाप पडत असतात. कळत किंवा नकळत आपण एका स्पंजसारखे वातावरणाचे प्रभाव शोषून घेत असतो. विचार प्रदूषण, इतरांचे भाव, त्यांच्या भावना, या सर्व गोष्टी आपण नकळतही टिपून घेत असतो. बऱ्याच गोष्टी आपल्या प्रत्यक्ष सहभाग घेण्यामुळे सुद्धा घडतात. समजा तुमचा कोणाशी वाद झाला तर त्यामुळे तुमचे हृदय आणि मन प्रभावित होते. अशाच गोष्टी वारंवार इतर लोकांच्या बाबतही घडत असतात. तेव्हा तुम्ही म्हणता, अरे देवा, काहीतरी चुकत आहे, माझ्यावर असल्या कचऱ्याचे किती ओझे पडत आहे. संस्कार वाईट असू शकतात, तसेच चांगले संस्कार सुद्धा असतात. योग विद्येप्रमाणे सर्व प्रकारचे संस्कार, मग ते चांगले असोत किंवा वाईट, ते आपल्या प्रारब्धाचे बीज असतात. चांगले संस्कार असतील तर आपण चांगल्या भविष्याचा आनंद घेतो. वाईट संस्कार असतील तर आपले भविष्य वाईट घडते. जर चांगल्या आणि वाईट संस्कारांचे मिश्रण असेल तर त्याप्रमाणे आपल्या प्रारब्धाचे स्वरूप घडत असते. योगात मात्र वेगळा दृष्टिकोन आहे. योग म्हणतो, मला भविष्य शून्य हवे आहे.
मला पुन्हा पुन्हा जन्म घ्यायचाच नाही. संस्कार आपल्याला परत जन्म घ्यायला प्रवृत्त करतात. म्हणून संस्कार चांगले असो अथवा वाईट, ते आपला जन्म मरणाच्या साखळीतून मुक्ती मिळण्याचा हेतू पुरवू शकत नाही. मग संस्कारांचे मागचे ओझे कसे घालवता येईल आणि त्याचबरोबर नवीन संस्कार घडण्यापासून कसा बचाव करता येईल? जेव्हा आपल्या कर्मांमुळे किंवा कर्मशून्यतेमुळे संस्कार वरच्यावर घडतात तेव्हा ते वृत्ती बनतात. योग सिद्धांतामध्ये वृत्ती हा एक महत्त्वाचा घटक आहे. पतंजली ऋषींप्रमाणे योगाचा अर्थ चित्तवृत्ती निरोध असा आहे. म्हणजेच आपल्या चित्त किंवा चेतनेला सगळ्या वृत्तींपासून, प्रवृत्तींपासून मुक्त करणे हाच योगाचा हेतू आणि साधन आहे. ध्यान करून, विशेषतः हार्टफुलनेस शुद्धीकरणाने आपल्याला शक्य होईल तेवढ्या प्रमाणात आपल्या हृदयाचे समाधान होत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया करत राहतो. रोज संध्याकाळी कामावरून परत आल्यावर आपण वीस मिनिटे शांत बसतो आणि असा संकल्प मनात धरतो की माझ्या शरीरातून सर्व अशुद्धता आणि गुंतागुंत निघून जात आहे. जसजसे हे संस्कार निघून जातात तसतसे आपल्याला आतून खूप पवित्र आणि साधे सरळ वाटायला लागते. शुद्धीकरणानंतर जाणवणारा हलकेपणा तुम्हाला सुखकारक वाटेल. तुम्ही हार्टफुलनेस प्रशिक्षकाकडून सुद्धा वैयक्तिक सिटिंग मागू शकता, जेणेकरून ते तुमच्याकडे वैयक्तिक लक्ष देतील आणि संस्कार कसे घालवायचे याचे प्रशिक्षण देतील. वृत्ती या प्रवृत्तींना कारणीभूत असतात. ते कारण आहेत. आपल्या वृत्तींवर आपल्या विविध क्रिया अवलंबून असतात आणि आपल्या प्रवृत्तींमुळे आपला स्वभावधर्म किंवा प्रकृती बनते. मी कोण आहे, माझ्या प्रकृतीला अनुसरून माझे विचार, कृती आणि मनोधारणा सातत्याने घडत असल्यामुळे माझे प्रारब्ध मीच निर्माण करत असतो. म्हणून वृत्ती, प्रवृत्ती, प्रकृती आणि प्रारब्ध हे सर्व परस्पर जोडलेले आहे. तुम्ही कुशलतेने वृत्ती काढून टाकल्या तर काय घडते?
मग तुमची प्रकृती बदलते आणि प्रकृती कशी बदलली त्यावर अवलंबून तुम्ही तुमच्या प्रारब्धाची रचना कराल. संस्कार समजण्याचा दुसरा मार्ग म्हणजे कंडिशनिंग, किंवा ज्याला आपण आपल्यावर लादलेली विश्वास प्रणाली असेही म्हणू शकतो. गर्भावस्थेत असल्यापासून आपण आपल्यावर संस्कार लादून घेत असतो. बालपणी, किशोर वयात, प्रौढ वयात आपले आजी आजोबा, आई वडील, शिक्षक, समाज यांच्याकडून कायम संस्कारांचा छाप पाडून घेत असतो. मग आपल्याला प्रश्न पडतो, मी खरा कोण आहे? माझी आस्था, धर्म, रूढी पद्धती सर्व इतरांकडून माझ्याकडे आल्या आहेत. तर या सगळ्यात खरा मी कोण आहे? मला या लादलेल्या विश्वास प्रणालीतून मुक्त होऊन माझ्या नैसर्गिक स्वरूपात यायचे आहे. आणि हे रोजच्या शुद्धीकरणाने साध्य होऊ शकते. आणि एक दिवस आपल्याला समजते की होय, हे माझ्या बुद्धीला योग्य वाटते आहे. रोजच्या रोज मला संस्कारमुक्त व्हायचे आहे आणि अगदी तटस्थ व्हायचे आहे. अशा तटस्थ स्थितीत, अशा संतुलित स्थितीतच आपल्याला मनःशांती प्राप्त होते आणि मनःशांतीचा वेगळाच प्रभाव असतो, ज्याचा अनुभव तुम्ही घ्यावा अशी माझी इच्छा आहे.